Everyone feels safe. Close कर हे. सरक तू इकडे, तू मेन.
कुठे?
तू.
बरोबर आहे ना तू वाचायला. किती वेळ लागतो चालू व्हायला? एवढं पुढे कशाला पाहिजे तोंड ना?
ए प्रांजल, दे ना मोबाईल, दे माझा. मग मार खाशील, मला लाईव्हला जायचं.
चालू नाही झालंय का अजून?
चालू आहे.
चालू झालंय.
थांब ना.
विदू.
नको लावू. बोलतोय त्याला सांग.
ए, माझा पहिला live आहे, गप्प बसा. हे इथे 1 मिनिट होणार आहे का?
तिथे नाही लक्ष द्यायचं.
का चालू झालंय ते माझं live?
चालू झालंय.
अच्छा, या लवकर लाईव्हला. इथे येतात ना लाईव्हला? हवेने स्टँड स्टँड हलते हवेने.
मस्त हवा सुटते.
ते कुठेतरी पाऊस पडत असेल ना म्हणून, नाही का?
कुठेतरी पडतोय पण
एक मिनिट हा, जबूला सांग, जबूला सांग ना. फोन कुठे तुझा?
त्याच्याकडे आहे.
ए प्रांजल, जबूला जरा मेसेज कर, सांग आई लाईव्हला आले जरा, आई लाईव्हला हे कर.
बघ दिसते का?
हां, आई लाईव्हला दिसते का बघ जरा. तुला दिसते का प्रांजल, बघ जरा.
2 मिनिटं दे.
अरे दे ना जरा जबूला कॉल करून लाईव्हला, तुला सांगतो माझा फोन लाईव्हला ठेव. आणि तुझ्या आईच्यात दिसते का मी बघ जरा फोनमध्ये. या या लवकर या, या या लाईव्हला लवकर या. बघ बघ दीदी दिसते का मला?
खरकट्याचं काय चालतं. आली नाही का? हा प्रांजलचा.
प्रांजलचा हा, कर कर, हा कर. हाय.
2 मिनिटानंतर मग मी माझा
या लाईव्हला सगळ्यांनी. मी पहिलेच इथे आलेली आहे. हाय.
प्रांजल शिलवंत, हाय. कोण आहे प्रांजल शिलवंत?
स्वागत आहे तुमचं.
पटेल. जे कोण सर्व आलेले आहेत माझ्या live ला, माझ्या live ला तुमचं सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. माझं चॅनल आहे यूट्यूबवरती Pramila's world म्हणून. प्रमिला तेलंग सर्च करा आणि माझे व्हिडिओ बघा. रेसिपी असतात, काही कॉमेडी असतात, काही व्लॉग असतात. रेसिपीचे माझे चॅनल असतात ते आपण जे घरगुती आपलं जेवण असतं ना, तेच मी दाखवते. जेवण असं काही स्पेशल असं काही नसतं, आपण जे रोज खातो नाही का, तेच असतं. तर नक्की बघा माझ्या चॅनलला जाऊन, मला सपोर्ट करा माझ्या चॅनलला. प्रमिला तेलंग, Pramila's world आहे माझ्या चॅनलचं नाव. प्रमिला तेलंग म्हणून सर्च केला ना मग तुम्हाला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे कसं तेवढंच सपोर्ट होतो नाही का.
सबस्क्राईब करा.
तुमच्या सपोर्टची गरज असते आमच्यासारख्यांना, सपोर्ट करा. <laughs> कोणी लिहिलं you are very cute, thank you. आणि काय, Reshma ma'am please face cover with
Ma'am, handkerchief
कुछ तो देखो, दिखाओ का देखो काय लिहिलं?
फालतू.
चैनल जाके देखो मेरा उधर यूट्यूब पे मैं वीडियो डालती हूँ रेसिपी के, और सब्सक्राइब करो. म्हणजे ज्यांना हिंदी येतं त्यांच्यासाठी हिंदीतून बोलते, मराठी समजत असेल तर मराठी. तर तुम्ही जे सर्व आलेले आहात ना माझ्या live ला, तर सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद. चॅनल Pramila's world आहे, तुम्ही जाऊन बघा. चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. कोण झाले? आणि तुम्ही कसे आहात, बरे आहात का? आता वाजले किती, 2:30 वाजायला आले. तुमचं जेवण झालं का? आणि कसे आहात ते जरा कमेंट करून सांगा. आपण काय
चेंज नाही केले का? सगळे बाहेरचेच आहेत.
नसेल चेंज केलेलं हां.
असंच. आपल्याला व्ह्यूअर्सशी मतलब.
हे कोण आहे? सुरेश हे सगळं बाहेरचे आहेत वाटतं, बाहेरच्या देशातले वगैरे असं असतं स्टार वगैरे असं.
हॅलो.
नंतर चेंज करू.
नमस्कार. मराठी कळतं का तुम्हाला? जरा कमेंट करून सांगा. कोण आहे ते? इलेक्ट्रिकल, सुरेश इलेक्ट्रिकल.
आंटी जी.
तामिळनाडू. हां, नमस्ते. तामिळनाडूवरनं आहेत वाटतं ते. नमस्ते. आपका सब लोगों का मेरे चैनल पे खूब खूब स्वागत है, बहुत बहुत स्वागत है. मुझे हिंदी भी नहीं आती है, मराठी आधा हिंदी आधा मराठी. और आपको हिंदी में लिखना आता है तो हिंदी में लिखो, मराठी में लिखो. म्हणजे बघ ना जरा, काय प्रश्न?
काय काय नाही, तू बोल.
बाहेरचे आहेत का हे सगळे? हां, सुरेश इलेक्ट्रॉनिक बाहेरचे वाटतं. साऊथ इंडियन, तामिळनाडूवरनं.
From बोल, I am from India.
मैं इंडिया से हूँ, मैं इंडिया से बात कर रही हूँ. I am from India.
तुमच्या मागे जे बसले त्या खूप गोड दिसतात.
माझी बहीण आहे ती, माय सिस्टर.
Hello.
My sister.
India, Mumbai.
Mumbai, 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 Thane.
Channel को सब्सक्राइब.
चैनल को सब्सक्राइब करो. Pramila's world मेरा चैनल का नाम है, Pramila's world. आप जाके देखो और सपोर्ट करो चैनल को मेरे. मैं रेसिपी डालती हूँ. आप जो घर में जो हमारा इंडियन रहता है, इंडियन फूड रहता है हमारा. हाँ, दाल, चावल, रोटी, सब्जी, ऐसा सादा. ब्रेड वगैरह हम लोग नहीं खाते, दाल चावल ही खाते हैं.
India big city
आपका सब लोगों का मेरे चैनल पे बहुत बहुत धन्यवाद. आप लोग सब आए ना, मेरे live पे आए, तो मैं आपका सबका thank you बोलना चाहती हूँ. Thank you सबको, मेरे चैनल पर आए.
थोडं
कोण आहे का मराठी याच्यामध्ये?
हा, आहेत, बोल मराठीत बोल.
अच्छा, प्रदीप कोण आहे हा प्रदीप?
त्याला त्याच्याकडे नको बोलूस.
गेमिंग. अच्छा. हीरो नेम कसलं? मुंबई movie hero name.
मॅम, तुम्ही मराठी बोला की थोडं वेगळा वाटत आहे.
मी मराठीच आहे, मराठीच बोलते मी. ते बाहेरचे आहेत ना काही, आपले इंडियाच्या बाहेरचे आहेत ना. तुम्हाला तर दिसतच असेल. तुम्ही जर live la आहे तर तुम्हाला दिसत असेल, ते आपल्या इंडियाच्या बाहेरचेच आहेत नाही का सगळे. सुरेश electronic, okay. अच्छा, सुरेश आहे. मी मराठीमध्येच बोलते. तुमचं जेवण झालं का सर्वांचं? झालं असेल तर सांगा, बोला जरा, आपण बोलू, गप्पा मारूया. 5-10 मिनिट जरी तुम्ही माझ्याशी गप्पा मारला तर माझ्या चॅनलला तेवढा सपोर्ट होतो नाही का. म्हणजे कसं असतं आपल्याला तेवढंच. तुम्ही जाऊन माझे व्हिडिओ बघा माझ्या चॅनलवरती Pramila's world म्हणून. गावचे पण आहेत, गावाकडचे. आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि व्हिडिओ बघाल ना, आवडला तर लाईक करा, नक्की एक लाईक करा आवडलं तर. Okay, bye Suresh, bye Suresh electronic, bye. जाऊ द्या. आज काय बनवणार आहात?
काय
आज आम्ही ना साधं, म्हणजे आज सोमवार आहे, तसं आम्ही काही वार वगैरे बघत नाही, पण आज काल आमच्याकडे मटण होतं ना, मग आज आमच्याकडे साधं, आज वरण भात, भेंडीची भाजी, पापड, लोणचं असं साधं आपलं जेवण होतं आज झालं. आणि काय आहे, आता कसं ना मध्येच पाऊस पडतो नाही का, तर त्याच्यामुळे काय झालं, सर्दी पण झालं आहे, खोकला पण झाला आहे, ते वातावरण चेंज झालं ना त्याच्यामुळे. गोळ्या पण चालू आहेत. कुठे गोळ्या? हे बघा, गोळ्या पण चालू आहेत मला. रात्री माझ्या मुलांनी मला सांगितलं, आई या गोळ्या घे, मग पॅकेट आणलं आहे.
विचारतायत तुझ्या चॅनलचं नाव.
My name is Pramila Telang और मेरे चैनल का नाम है Pramila's world.
झालं का 10 मिनिटं? चल आता बस झालं. बोल, ओके.
ओके, बाय. मेरे live पे आए इसलिए सबको धन्यवाद. बाय, कल मिलेंगे.
तुझं ना लँग्वेज चेंज.